सर्व काव्यरसिकांना छत्रपती संभाजीनगरमधून नंदकुमार भणंग यांचा सप्रेम नमस्कार. लोकप्रिय ऑनलाईन दैनिक Adhunik Kesari यांनी जाहीर केलेल्या ऑनलाईन काव्यस्पर्धा, ज्याचा विषय आहे कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी, या स्पर्धेकरता मी माझी पुढील कविता पाठवतो आहे. मित्रांनो, आपणास सर्वांनाच ज्ञात आहे की जेव्हाही एखादा नवीन कवी एखाद्या काव्यस्पर्धेसाठी किंवा एखाद्या मंचावर जाऊन आपली कविता सादर करतो, त्यावेळेस लोकात कुठलं औत्सुक्य असतं आणि त्यानुसार एकदा मी असाच काव्यस्पर्धेकरता एका मंचावर गेलो आणि तिथे मग काय झालं त्याविषयी मी ही कविता लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे कवी आणि आम्ही. तर ऐकूया ही कविता, कवी आणि आम्ही. आलो तेव्हा म्हटलं कुणी, आलो तेव्हा म्हटलं कुणी, आले कवी आले कवी. अहो जोडतो कधी मधी ट लाट, छे आम्ही हो कसले कवी. कवी म्हटला म्हणजे बघा, कवी म्हटला म्हणजे बघा, जवळ त्याच्या प्रतिभा हवी. आमच्या जवळ नुसतीच आशा, छे आम्ही हो कसले कवी. तो म्हणजे तो कवी, तो कल्पनेचे बांधतो इमले, तो कल्पनेचे बांधतो इमले, स्वप्ने पाहतो नवी नवी. तो कल्पनेचे बांधतो इमले, स्वप्ने पाहतो नवी नवी. निद्रा नाश आम्हा जडला, छे आम्ही हो कसले कवी. आता कवी म्हटल्यावर तुमच्यासमोर एक प्रतिमा उभी राहते नेहमीच, ती म्हणजे तो त्याचा एक विशिष्ट पोशाख, म्हणजेच झब्बा विजार, त्यानंतर अगदी खांद्याला त्याची शबनम, छोटीशी दाढी वगैरे. तर त्याविषयी मी लिहिलं आहे की प्रतिमा त्याची विजार झब्बा, प्रतिमा त्याची विजार झब्बा, दाढी आणि शबन शबनम तर हवीच हवी.
प्रतिमा त्याची विदार झब्बा, दाढी शबनम तर हवीच हवी. गबाळ ग्रंथी हो आम्ही, छा आम्ही हो कसले कवी. दिव्यदृष्टी ही त्यास अशी की, एक म्हण आहे की जो न देखे रवी ते देखे कवी. तर त्यानुसार त्याच्याकडं ती दिव्य दिव्यदृष्टी रवीपेक्षाही म्हणजे सूर्यापेक्षाही चांगली अशी. तर दिव्यदृष्टी ही त्यास अशी की थिटा पडतो समोर रवी. दिव्यदृष्टी ही त्यास अशी की थिटा पडतो समोर रवी. काजबाही आम्हास हरवी, छे आम्ही हो कसले कवी. त्यानंतर त्याच्याभोवती नक्कीच काव्यरसिकांचा घोळका असतो. तर भोवती त्याच्या सुंदर ललना, भोवती त्याच्या सुंदर ललना, पोरी पण त्या कशा लाघवी. बाबतीत त्या आम्ही दुष्काळी, घ्या हो आम्ही कसले कवी. जवळी त्याच्या शब्द खजिना, जवळी त्याच्या शब्द खजिना, नवरसावर तो हावी. सर्वार्थाने आम्ही भणंग, छा आम्ही हो कसले कवी, छा आम्ही हो कसले कवी. धन्यवाद. कविता आवडली असेल तर कृपया फॉरवर्ड करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.